दोन हजार बावीस साली ठाकरे गटात मोठी फूट पडली आणि सरकार कोसळलं. दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तशीच फूट पडली आणि अजित पवार गट सरकारमध्ये सामील झाला. या राजकीय घडामोडींमुळे महाराष्ट्रातल्या सत्तानाट्याचा अंक अद्याप संपला नसल्याचं सातत्याने समोर येत आहे. आता अजित पवार गट भाजपाबरोबर सत्तेत असताना त्यांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होऊ लागला आहे.
तुम्हाला उद्या मकर संक्रांतीच्या पण मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, परंतु या मोदीला हटवा.
या व्हिडिओत ते मोदींना हटवण्याची भाषा करत आहेत. हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे याविषयी अद्याप माहिती समोर आलेली नाही. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकादरम्यानचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. या व्हिडिओमध्ये अजित पवार एका सभेमध्ये भाषण करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. हा व्हिडिओ व्हायरल होत असताना नेटिझन्सनी जोरदार ट्रोलिंग सुरू केलं आहे. या व्हिडिओमध्ये अजित पवार मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना भाजपला हटवण्याची विनंती समोरच्या उपस्थितांना करताना दिसत आहेत. उद्याच्या मकर संक्रांतीच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, पण या मोदीला हटवा, भाजपला बाजूला करा, असं आवाहन अजित पवार करताना दिसत आहेत. यंदा मकर संक्रांतीच्या निमित्ताने राज्यातील राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांचा व्हिडिओ व्हायरल होत असताना त्यांना लक्ष्य केलं जात आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मोदींविरोधी भाषण करणारे अजित पवार आता राज्यात भाजपा व शिंदे गटासह सत्तेत असल्यामुळे हा राजकीय चर्चेचा विषय ठरला आहे. काही नेटिझन्सनी काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, असा टोला लगावला आहे.